आणि बघा उघडी असली ना की त्याच्यावर खूप धूळ बसते. आता तुम्हाला इथे दिसत असेल बघा अशा प्रकारे ती केवढी जरी साफ केली तरी त्याला बघा असं म्हणजे ती जाळी लागतेच. बघा इकडे पण. तर इथे बघा ही पूर्ण अशी धूळ ह्या साईडला बघा अशी इकडे लागलेली आहे. पुन्हा इकडे पण बघा अशी लागले. केवढी आपण क्लीन केली ना तरीसुद्धा ती धूळ लागतेच. तर मी रोज ते साफ करून कंटाळलेली आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते कशा प्रकारे त्याला इलास्टिक लावायचा आणि कशाला लावायचा. तर आता इथे तुम्ही बघू शकतात मी बघा इकडनं इलास्टिक लावलेलं आहे. बघा तुम्हाला समजलं नसेल लावलेला नाही मिळत. तर बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट बघा बसलेला आहे. मी खेच हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichi real life story. तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तो कसला आहे की बघा आपण जेव्हा मशीन मशीन असते आपल्याकडे आणि त्याच्यावर आपण टॉवेल किंवा काहीतरी असं टाकतो का, कारण की त्याच्यावर धूळ बसते त्यासाठी आपण टाकतो. पण ते काही जास्त वेळ राहत नाही, लहान मुलं असली की ते काढून टाकतात मुलं. माझं तरी तसंच होतं आहे. तर माझं तरी तसंच होतं आहे. आणि मग आज मी एक तुमच्यासोबत गोष्ट शेअर करणार आहे मशीनला कवर बनवण्यासाठी. तर अगदी तुम्ही दोन मिनिटामध्ये कवर बनवू शकतात. तर कशा प्रकारे बनवायचा कवर, फक्त त्याला इलास्टिक लावायचे, तर कशा प्रकारे लावायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप यूजफुल होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि जर व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा की तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली. तर मी पहिला तुम्हाला आता दाखवते. तर इकडे बघा ही माझी मशीन आहे आणि बघा उघडी असली ना की त्याच्यावर खूप धूळ बसते. आता तुम्हाला इथे दिसत असेल बघा अशा प्रकारे ती केवढी जरी साफ केली तरी त्याला बघा असं म्हणजे ती जाळी लागतेच. बघा इकडे पण. तर इथे बघा ही पूर्ण अशी धूळ ह्या साईडला बघा अशी इकडे लागलेली आहे. पुन्हा इकडे पण बघा अशी लागले. केवढी आपण क्लीन केली ना तरीसुद्धा ती धूळ लागतेच. तर मी रोज ते साफ करून कंटाळलेली आहे. तर मी आज तुम्हाला दाखवते कशा प्रकारे त्याला इलास्टिक लावायचा आणि कशाला लावायचा. तर हे बघा हा जो टॉवेल आहे ना हा माझ्या मुलीचा आहे आणि हा काही ती वापरत नाही, हा जुना झालेला आहे. तर जुन्या टॉवेलापासून आज आपण मशीनला कवर बनवणार आहोत. तर कशा प्रकारे बनवायचं, तर बघा पूर्ण पहिला टॉवेल ठेवून बघायचा. टॉवेल असू दे किंवा तुमच्याकडे जुनी बेडशीट असली तरी तुम्ही माप घेऊन ते करू शकता. तर मी हा टॉवेल ठेवून बघितला तर परफेक्ट हा मापाचा टॉवेल आहे. तर त्याला काय करायचं बघा अशा प्रकारे ही बघा ही जी रुंदी आहे ना, ही बघा रुंदी आणि ही आहे ती लांबी आहे. तर रुंदीला काय करायचं बघा, हा इकडनं ते इथपर्यंत इलास्टिक, तर इलास्टिक केवढा घ्यायचा. आता समजा हा डबल केला कपडा बघा, असा डबल केला ना तर ह्याचा म्हणजे निम्म घ्यायचा. आता हा पूर्ण जो आहे तर ह्याचा निम्म्यापेक्षा थोडंसं म्हणजे एवढं तुम्ही इलास्टिक घ्या. आता पूर्ण बघा एवढा आहे ना, एवढं तर एवढा आहे ना, तर एवढं सोडून द्या इलास्टिक. हां, म्हणजे हा जो निम्मा येईल हा बघा, तुम्हाला मी पुन्हा दाखवते समजलं नसेल तर. हा बघा हा त्याचा निम्मा आहे, म्हणजे हा डबल फोल्ड आहे. तर डबल फोल्ड तुम्हाला इलास्टिक इलास्टिक डबल फोल्डपेक्षा बघा एवढं तुम्हाला एवढं तरी तुम्ही एक्स्ट्रा त्यामध्ये घ्या. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, थांबा. तर इथे बघा हा जो आहे ना तर ही रुंदी आहे, हां ही बघा ही रुंदी आहे आणि ही जी आहे ना ही लांबी आहे. तरी बघा ही लांबी आणि ही रुंदी म्हणजे बघा आपण त्याला अशा प्रकारे टाकणार आहोत, म्हणजे अशा प्रकारे आपण त्याला टा त्याच्यावर टाकणार आहोत. तर बघा ह्याची जी रुंदी आहे ती इथे पहिला मोजून घ्यायची आहे. तर बघा ह्याची जी रुंदी आहे ना बघा अठ्ठावीस इंच येत आहे. तर अठ्ठावीस इंच येत आहे ना तर तुम्ही इकडे बावीस इंच इलास्टिक घ्यायचा, म्हणजे किती इंच क त्यापेक्षा कमी उंचीपासनं एक दोन तीन चार पाच सहा सहा इंच कमी घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये जेवढं येत असेल त्याच्यामध्ये सहा इंच कमी घ्यायचा, म्हणजे तो परफेक्ट घेर तिकडे येईल. तर मी तुम्हाला दाखवते कुठला इलास्टिक. तर हा बघा अशा प्रकारे हा इलास्टिक एक इंचाचा हा इलास्टिक आहे, तर हा तिकडे तो तेवढा लावून घ्यायचा. तर मी तुम्हाला आता मोजून तो कट करून दोन त्याचे भाग करून घ्यायचे दोन्ही साईडला लावायला. बघा इथे मी घेतलेला आहे तेवढा आणि त्याचं बघा इथे डबल करून घेत आहे, म्हणजे आपले दोन्ही साईडला दोन इलास्टिक होऊन जातील.
तर हे बघा असे घेतलेले आहेत. तर मी त्याला लावून घेते आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे इलास्टिक लावलेला आहे आणि आपल्या मशीनला परफेक्ट बसतो की नाही. इथे बघा, इथे असं गोल राऊंड असतो ना, तिकडनं मी पूर्ण ह्याला इलास्टिक लावून घेतलेला आहे बघा. आणि तशाच प्रकारे इथे दोन्ही साईडला इलास्टिक लावलेला आहे. तर आता मशीनला बघू बसतो की नाही व्यवस्थित, तर पुढे मी तुम्हाला दाखवते. तर आता इथे तुम्ही बघू शकतात, मी बघा इकडनं इलास्टिक लावलेलं आहे बघा. तुम्हाला समजलं नसेल तर पुन्हा दाखवते बघा. इकडनं इलास्टिक लावलेलं आहे आणि ह्या साईडला इलास्टिक लावलेलं आहे, म्हणजे इकडनं लावलेलं आहे आणि इकडनं लावलेलं आहे. इकडनं बघा ह्या साईडला मी इलास्टिक लावलेला नाही मिळत. तर बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट बघा बसलेला आहे. मी खेचते तरी तो निघत नाही, म्हणजे मजबूत हा इलास्टिक त्याला लागलेला आहे आणि परफेक्ट असा आपल्याला मशीनचा कव्हर इथे आपला झालेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की दोन मिनटामध्ये आपण मशीनचा जो कव्हर बनवलेला आहे तो कसा कसा झालेला आहे, एक सोपी ट्रिक वापरून. चला तर मग बाय.